पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातल्या कांजळे गावच्या रेखा भानुदास काटे यांना 15 ऑगस्ट दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत दिल्ली येथे लाल किल्ल्यावर होणाऱ्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा मान मिळाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागील वर्षी याच दिवशी लाल किल्ल्यावरून लखपती दिदी या योजनेची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत त्यांची लखपती दिदी म्हणून निवड झाली आहे. केंद्र शासनाच्या उमेद या उपक्रमाअंतर्गत क्रांतीज्योती समूहातून त्यांनी समर्पण महिला ग्रामसंघ बचत गटाच्या माध्यमातून 1.5 लाख रुपये कर्ज घेऊन शेतात विहीर खांदली. शेतात उत्पन्न वाढल्यानंतर त्यांनी मुक्त प्रभात उद्योग समूहाच्या माध्यमातून कर्ज घेऊन शेवई बनवण्याचे मशीन घेऊन व्यवसाय सुरू केला. एवढ्यावरच न थांबता त्यांनी रूड सेट अंतर्गत मसाले बनवण्याचे प्रशिक्षण घेऊन मसाले बनवण्याचा व्यवसायही सुरू केला आहे. रेखा काटे यांच्या यशस्वी प्रवासानिमित्त त्यांना स्वातंत्र्य दिनाला उपस्थित राहण्याचा मान मिळाला. रेखा काटे यांनी त्यांच्या झालेल्या निवडीबाबत पंतप्रधानांचे, महाराष्ट्र सरकार, उमेद अभियानातील प्रत्येक सदस्य, बचत गटातील सर्व महिला, गावातील ग्रामस्थ आणि महिला मंडळ तसेच इथपर्यंत पोहोचवण्यात ज्यांचे ज्यांचे सहकार्य लाभले अशा सर्वांचे आभार मानलेत.
मी रेखा भानुदास काटे, मी भोर तालुक्यातील कांजळेगावाहून आलेली आहे. मी माझी पंतप्रधानांच्या 15 ऑगस्टच्या कार्यक्रमासाठी लखपती दिदी म्हणून निवड झालेली आहे. त्यासाठी मी पंतप्रधानांचे आभार मानते, तसेच उमेद अभियानाचेही आभार मानते व माझे मार्गदर्शक गावडे सर व गावडे मॅडम यांचेही आभार मानते व मी लखपती दिदी झाले त्याबद्दल मला अभिमान आहे.